नमस्कार मंडळी, Tips for life या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नॅचरल मेहंदी कशी बनवायची ती बघणार आहोत आणि ते सुद्धा सुका आवळा वापरून, म्हणजे जो आपण ऋषी आवळा मार्केटमध्ये येतो त्याच्यापासून आज आपण मेहंदी बनवणार आहोत. आणि त्याचा कलर आहे ना तो ब्लॅक येतो आणि जसा आपल्या केसांचा कलर आहे तसाच येतो. आणि अगदी पाच साहित्यापासून आपण ही मेहंदी बनवणार, अगदी नॅचरल अशी मेहंदी बनवणार आणि जी मेहंदी वापरणार ती आपण केमिकल विरहित अशी मेहंदी वापरणार आहोत. ही मेहंदी आपण बनवल्यानंतर जवळजवळ आपण तीन तास ही मेहंदी आपण केसांना लावून ठेवायची आणि त्यानंतर तीन तासानंतर एखाद्या डोक्याला आपली कॅप वगैरे असेल प्लास्टिकची तर ती लावून घ्यायची आणि तीन तासानंतर ही मेहंदी आहे ही आपण स्वच्छ पाण्याने, साध्या पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि दिवसभर पूर्ण हे केस कोरडे करायचे आणि रात्री झोपताना किंवा जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा त्याप्रमाणे तुम्ही तेल लावायचे, जे आपल्या घरात केसांसाठी तेल उपलब्ध असते ते लावायचे. आणि जर का तुम्हाला केस वाढीसाठी तेलाचा वगैरे वापर करायचा असेल तर आपल्या चॅनल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि केसांना तेल लावल्यानंतर हलका हाताने आपल्याला मसाज करायचा आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला केस शॅम्पूने धुवायचे आहेत स्वच्छ. केसाचा मेहंदीचा कलर खूप छान येतो आणि हा मी स्वतः ट्राय करत असते, त्यानंतर माझ्या कस्टमरसुद्धा मी ट्राय करत असते आणि त्यानंतरच मी हा व्हिडिओ अपलोड करते. तिचा जो रिझल्ट आहे ना तो खूप छान मिळतो आणि मी स्वतः ट्राय करते म्हणून मी व्हिडिओ बनवत असते आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि भरपूर शेअरसुद्धा करा, जेणेकरून आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि जर का कोणी चॅनल तुम्ही नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, म्हणजे आपल्या छान छान व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
एक पातेलं घेतले आणि एक मोठा पेला भरून मी ह्यामध्ये पाणी घालते. आता जसे तुमच्या केसांचा ग्रोथ असेल, म्हणजे लहान मोठे जसे असतील त्याप्रमाणे आपल्याला मेहंदी बनवायची आहे. आता माझे शोल्डरपर्यंत केस आहेत तर मी एक पेला पाणी भरून घेतलेला आहे. आपल्याला ते पाणी आटवून आपल्याला अर्धा पेला करायचा आहे. तर आता साहित्य काय घेतले ते मी तुम्हाला सांगते. तर साहित्य म्हटलं तर अगदी मोजकी साहित्य आहेत. सर्व साहित्य आपल्याला दुकानामध्ये मिळतात, म्हणजे दुकानामध्ये म्हणा किंवा मेडिकल स्टोअरमध्ये सुद्धा मिळतात. आता मी साधा म्हटलं तर आपल्याला हा ऋषी आवळा जो येतो तो घेतलेला आहे. हा मी आवळा आहे ना ह्याच्या कापी मी सुकवून घेतल्या, कारण का वर्षभर ह्या कापी सुकवून ठेवल्या ना तर व्यवस्थित टिकून राहतात आणि एनी टाईम आपण ह्याचा वापर करू शकतो. अगर तुमच्याकडे जर का ऋषी आवळा सुकवलेला नसेल तर तुम्ही जो आपल्या मार्केटमध्ये जो आवळा येतो ना तो घ्यायचा आणि तो कापून टाकला तरीसुद्धा चालेल. तर आता मी दोन मोठे आवळे घेऊन ते सुकवून घेतले होते, ते मी याच्यामध्ये घालते. एक चमचा कॉफी घेतली आहे. घरामध्ये जी उपलब्ध कॉफी असेल ती तुम्ही घेऊ शकता. अळशी घेतली आहे एक चमचा. अळशी म्हटलं तर दुकानामध्ये कुठेही मिळते. ही औषधी गुणधर्म असलेली ही वनस्पती आहे, म्हणजे तिच्या बिया आहेत. ह्या कफासाठी, म्हणजे ज्या लोकांना खोकला आणि सतत कफ होतो त्याचा उपयोग ह्या बियांचा केला जातो, ते हे बी आहे. आमच्या इथे ह्या बियांना अळशी म्हणतात. तुम्ही तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते मला माहिती नाही. जर काही वेगळं नाव असेल काही तर तुम्ही मला कळवू शकता. हे मी एक चमचा घेतले ते घालते.
त्याचप्रमाणे शिककाई, शिककाई ही पावडर घेतली आहे. जर का तुमच्याकडे शिककाई पावडर नसेल तर तुम्ही शिककाईच्या शेंगा येतात त्या घातल्या तरीसुद्धा चालेल. मी एक चमचा ही पावडर घेतली आहे, ती घालूया. शिककाईची पावडर म्हटली तर तुम्हाला भरपूर जणांना माहिती आहे, ह्याचा उपयोग भरपूर असा आहे. केसांचा ग्रोथ वाढण्यासाठी केस एकदम सुटसुटीत आणि सुळसुळीत होतात आणि काळे भोर असे केस होतात, त्याच्यासाठी खास आपण शिककाईचा वापर करायचा असतो. आणि त्याचप्रमाणे मी घेतलं आहे आवळा पावडर. आवळा पावडर एक चमचा घेतलेली आहे. आवळा पावडर म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे बऱ्याच जणांना की ह्याच्यामध्ये भरपूर असं व्हिटॅमिन सी असतं आणि ते सगळ्यांना आपल्या शरीरासाठी गरज असते. त्याच्यामुळे केसांचा ग्रोथसुद्धा वाढतो, त्याचप्रमाणे केस जाड होतात आणि भरपूर असं आपल्याला आयर्न मिळतं. त्याकरता आपण आवळा तर घेतलेलाच आहे, पण आवळा पावडर देखील आपल्याला घ्यायची आहे. ती एक चमचा मी घेतली आहे, ती सुद्धा घालते. मिक्स करून घ्यायचं आहे. पावडर मिक्स केल्यानंतर आपण हे पातेलं आहे हे गॅसवर ठेवलेलं आहे आणि हे पाणी आहे हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. जवळजवळ मी पाच मिनिटासाठी हे मंद आचेवर हे पाणी आहे हे उकळून घेते. पाणी आहे ना जे आपण सर्व साहित्य टाकलं होतं ते मी पाच मिनिटासाठी मंद आचेवर उकळून घेतलं आहे. आता आपल्याला गॅस आहे ना तो मीडियम मध्येच मंद असं करून आपल्याला हे पाणी पुन्हा उकळून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी हे पाणी आहे आपल्याला आटवायचं आहे. ह्यामध्ये जेवढं मी साहित्य घातलेलं आहे तेवढं सगळं आपल्या केसांसाठी पौष्टिक असं हे केसांचा ग्रोथ वाढण्यासाठी ह्याचा उपयोग होतो. अळशी दाखवली ना मी तुम्हाला, ज्या बिया असतात त्यांचा ना उपयोग ना भरपूर असा आहे. केसांचा ग्रोथ वाढतो, त्याचप्रमाणे केस आहेत ना आपले एकदम सॉफ्ट होतात आणि जर का केसामध्ये तुमच्या डॅन्ड्रफ वगैरे असेल तर तो सुद्धा निघून जातो. होते ना ती केसांना कलर जो येतो ना असा काळा कलर येतो, म्हणजे ज्या लोकांना पांढरे केस असतील ना त्यांच्यासाठी हा खास मेहंदी आहे. आणि ही पौष्टिक असे सगळं आपण साहित्य वापरलेलं आहे ह्यामध्ये आणि कुठलेही साईड इफेक्टसुद्धा नाही आहेत. की बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण जेव्हा मेहंदी बनवतो ना त्यावेळेस असं वाटतं की चला भरपूर केस गळतील वगैरे, तर ह्या आपण जो आता हे पाणी बनवायचं काही साईड इफेक्ट वगैरे नाही आहेत, कारण हे आपण सगळं घरगुती साहित्य वापरतो आणि वनस्पतीपासून वापरतो. नॅचरल जे असतात ना तेच सर्व मी साहित्य वापरत असते आणि खूप छान छान असे आपण आपल्या चॅनल व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि बऱ्यापैकी त्याचा रिझल्टसुद्धा ना खूप छान मिळतो. आणि बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सुद्धा मी व्हिडिओ बनवले आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवर जर का नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ सर्व बघायला मिळतील. आणि बऱ्यापैकी आटवून घेतलेलं आहे, बघू शकता. हे बघा, मस्त असं हे पाणी आहे ना हे मेहंदीसाठी रेडी झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटली ना तर हे मेहंदीचं पाणी मी रेडी केल्यानंतर मेहंदी भिजत घालणार आहे. पण ह्याचा रिझल्ट कसा येतो ना तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर तुम्ही कळवत जा. कारण काय करता तुम्ही मेहंदी यूज करा आणि त्याच्यानंतर कमेंट करा. मग बरेच जण काय म्हणतात की अरे ही ह्या मेहंदीचा कलर असा येत नाही तसा येत नाही, असं व्हायला नको. तर तुम्ही ट्राय करून बघा आणि त्याच्यानंतर मला त्याचा रिझल्ट कळवत जा. पाणी आहे ना हे मी उकळून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि त्यानंतर थोडंसं आपण थंड करून घेऊया. आपण जे साहित्य टाकून जे पाणी आपण रेडी केलंय ते लोखंडी कढईमध्ये आपण गाळून घेणार आहोत. सर्वांना माहितीच आहे लोखंडी कढईमध्ये जास्तीत जास्त आपण मेहंदी भिजत घालतो. ह्या अगोदर सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
कारण का तर लोखंडी कढईमध्ये भरपूर असं आयर्न असतं, लोह असतं, त्याच्यामुळे केसांना कलर खूप छान येतो आणि कलर केसांचा भरपूर दिवस टिकून राहतो. त्याच्यासाठी नेहमी आपण लोखंडी कढईमध्येच मेहंदी भिजत घालावी. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर थोडीशी चहा पावडरची जी आपण म्हणजे हे पाणी जे गाळून घेणार ना त्याच्यासाठी ना थोडीशी आपण काय करायचं, ही गाळणी थोडी जाड असेल ना ती घ्यायची, जेणेकरून जे आपण साहित्य टाकलं त्यातलं थोडंसं जाडसरपणा असेल तो पाण्यामध्ये उतरतो आणि त्याच्यामुळे तो केसांना व्यवस्थित लागला जातो आणि केसांचा ग्रोथ देखील वाढतो. त्याच्यामुळे थोडीशी अशी पावडर पडलेली अतिउत्तम. आता हे पाणी आहे ना मी ते थंड करून घेतलेलं आहे आणि ही लोखंडी कढई आहे ना मी जी घेतली आहे ती अगोदर मी घासून ठेवली होती आणि त्याला बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी असा गंज चढलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ना म्हणजे आपल्याला अशीच कढई घ्यायची आहे, पुन्हा घासायची वगैरे नाही आहे. त्याच्यामुळे केसांना कसं म्हणजे ह्या मेहंदीला भरपूर कलर चढतो आणि केसांना देखील खूप छान कलर येतो. आणि बऱ्याच जणांना मी कढईची माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बरेच जण म्हणतील की पुन्हा रिपीट केलं असं होईल, पण बरेच जण आपले कसं सबस्क्रायबर फॅमिली आहे ती बरीच नवीन नवीन जोडली जाते आणि त्यांच्यासाठी मला थोडंसं काही गोष्टी आहेत ते पुन्हा रिपीट कराव्या लागतात. आता हे पाणी थंड झालं आहे, आता आपण ह्यामध्ये मेहंदीचा वापर करायचा आहे. मेहंदी म्हटलं तर तुमच्याकडे जी तुम्ही नेहमी यूज करतात ना मेहंदी तीच घेतली तरीसुद्धा चालेल. आता मी मे जी मेहंदी वापरते ती मिलन मेहंदी आहे, राजस्थानी मेहंदी जी येते तीच आहे. आणि ही कुठलेही केमिकल विरहित ही सगळी मेहंदी आहे, म्हणजे कुठलेही ह्याच्यामध्ये केमिकल वगैरे नाही आहेत. अगदी साधी मेहंदी जी बनवतात ओरिजिनल ती मेहंदी आहे. आता जशी लागेल आपल्याला मेहंदी, म्हणजे जसं आपल्या केसांचा ग्रोथ असेल त्याप्रमाणे आपल्याला ही मेहंदी भिजत घालायची आहे. एकदम घालायची नाही, नाही तर लगेच मेहंदी मेहंदीच्या गुठळ्या होतात. थोडी थोडी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि खूप मेहंदी आहे ना ती खूप पातळ देखील करायची नाही, कारण खूप पातळ केली ना नंतर आपल्या अंगावरनं ती लावताना पडते आणि मग आपल्यालासुद्धा कंटाळा येतो, मेहंदी लगेच धुवायची इच्छा होते. आता बघा मी अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता सर्व मेहंदी आहे ना ही मी भिजत घातलेली आहे. बघू शकता आपल्याला एवढी जाडसर अशी आपल्याला ही मेहंदी भिजत घालायची आहे, जेणेकरून ही व्यवस्थित केसांना लागली जाते. आणि माझे व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघतात ना तेव्हा एक लाईक देखील करत जा आणि शेअर देखील करा, जेणेकरून आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि तुम्ही जे आपले व्हिडिओ बघत असतात ना ते कुठल्या गावामधून बघतात ते देखील सांगितलं तर मला अतिउत्तम होईल, कारण आपला व्हिडिओ कुठपर्यंत आणि कुठल्या गावी पोचतो हे सुद्धा आपल्याला मी माहिती मिळेल आणि आपल्याला म्हणजे मला स्वतःला देखील खूप छान वाटेल आणि आनंद वाटेल. तर आता ही सर्व मेहंदी आहे ना मी ही भिजत घातलेली आहे. आता आपण डिश लावून ही रात्रभर ही मेहंदी आहे ही आपण भिजत घालणार आहोत. रात्रभर मेहंदी ही भिजत घातली होती. आता आपण मेहंदी चेक करूया आणि मेहंदीला कलर बघू शकता तुम्ही, मस्त असा आला आहे, ब्लॅक कलर असा आलेला आहे पूर्ण, कारण जे आपण साहित्य वापरलं होतं ते सगळं नॅचरल होतं. आता हे सर्व पुन्हा आपण मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
आता मेहंदी लावायची कशी ते ह्याचा व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला तो तुम्ही बघू शकता. आणि काय असतं म्हणजे आपण जेव्हा मेहंदी भिजवतो ना तेव्हा ना त्यावेळेस थोडी जाडसर अशी भिजवायची आहे, कारण का नंतर ना भि बारा तास आपण भिजत घालतो आणि त्यानंतर थोडीशी अशी पातळ होते. त्याच्याकरता सर्वात ही महत्त्वाची टीप आहे. आता ही मेहंदी आहे, थोडे थोडे केस घेऊन आपल्याला लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर लावल्यानंतर आपल्याला जवळजवळ तीन ते चार तासासाठी ही मेहंदी व्यवस्थित लावून ठेवायची. आणि एक प्लॅस्टिकची पिशवी वगैरे असेल ना घरामध्ये तर आपण केसांना अशी लावून ठेवायची, जेणेकरून ती मेहंदी आहे ना ती ओली राहते आणि केसांना कलर देखील खूप छान येतो. जर का तुमच्याकडे प्लॅस्टिकची पिशवी वगैरे तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्हाला जर का कुठली अशी प्लॅस्टिकची कॅप वगैरे असेल ती घातली तरीसुद्धा चालेल. तर मस्त असा कलर आला आहे, अगदी आपल्या जसा केसांचा कलर असतो ना त्याच पद्धतीने असा आपल्या केसांना कलर येतो. मस्त अशी रेडी झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेहंदी कशी बनवायची नॅचरल ते दाखवलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि भरपूर मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही नॅचरल मेहंदी कशी बनवायची ती माहिती मिळेल. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.